नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारे स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा, आज आपण मटकीची उसळ एकदम वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. अगदी चुलीवरची टेस्ट येते मैत्रिणींनो. तर माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. आपण प्रत्येकाच्या पद्धतीने जरी जेवण बनवलं तर खरंच वेगवेगळा आस्वाद घरातल्या माणसांना पण आणि वेगळी टेस्ट लागते प्रत्येक रेसिपीची. तर नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा, एकदम मस्त लागते. आपण जसं गावी चुलीवरती बनवतो ना एकदम तसा एकदम भन्नाट रस्सा लागतो मैत्रिणींनो. तर तुम्ही एकदा जर बनवून बघितली ना तर नक्की परत परत तुम्ही करून बघणार. तर नक्की करून बघा. तर मटकीची उसळ मोड आलेली नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये कोणाकोणाला मोड आलेले ते आवडत नाही मोड आलेली मटकीची उसळ. तर मी फक्त भिजून घेतलेली आहे मटकी. तर इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर कांदे आपल्याला जाळीवरती, आपल्याकडे हे असं आहे आपल्याकडे म्हणजे चुली हा प्रकार नसतो. तर चुलीवर हे जर भाजलं ना मैत्रिणी, एकदम मस्त वेगळी एकदम गावरान टेस्ट लागते. तर ही पण टेस्ट एकदम सेम लागते. तर आपण गॅसवर अशी जाळी ठेवायची आहे. इथे मी 2 मोठे कांदे मध्ये आपल्याला काप करून घ्यायचे, म्हणजे चिरून घ्यायचे आहेत कांदे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत ते भाजल्या जातील. तर 2 कांदे मी इथे भाजून घेतलेले आहेत गॅसवरती जाळी ठेवून. आणि त्यानंतर मी ते खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे बघा. खोबरं पण आपल्याला असं फिरून फिरून भाजायचं आहे, कारण कसं खोबरं लगेच जाळ होतं खोबऱ्याचा लगेच, ते जास्त जळल्या जाईल, त्याच्यामुळे असं फिरून फिरून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एकदम तेल सुटतं मैत्रिणी बघा, आपण जी खोबरं भाजतो ना त्याला बघा एकदम असं तेल गळत होतं ते वाटीतून. तर आपला कांदा खोबरं भाजून झालेलं आहे मैत्रिणींनो. आम्ही लसूण पण भाजून घेतलेला आहे. म्हणजे कोणी कोणी कांडीच ठेवतं, नाही तर मग एक एक तुकडा करून भाजून घ्यायचं. तर इथे कढई ठेवलेली आहे, मी तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे मैत्रिणींनो. जिऱ्यानंतर मी कांदा एक बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यात हळद टाकून घेतलेली आहे. आणि आपण जी भिजवलेली मटकी होती ती टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर 1 मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे. कोणी कोणी याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट पण टाकतं, पण आपण मसाल्यामध्ये पण वापरले त्याच्यामुळे ते जास्त होणार, त्याच्यामुळे मटकी शिजवताना नाही टाकायचं आहे. आणि मटकी मस्त अशी कांदा आणि हळदमध्ये परतून घ्यायची आहे. कढीपत्ता टाकलेला आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे. कोमट पाणी करून आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी, कोणी कोणी कुकरला लावतं पण कुकरला खूप गाळ होतं, अगदी आपल्याला 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. तर इथे बघा माझा कांदा, खोबरं, लसूण घेतलेला आहे मी, अद्रक घेतलेली, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची मैत्रिणी. याच्यामध्ये तुम्ही ॲड म्हणजे गरम मसाले, खडे मसाले पण करू शकता, तर मी नाही टाकलेले आहे.
तर इथे मी सगळं थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला मसाला एकदम असा मस्त बारीक वाटून घ्यायचा आहे. मी मसाला वाटून घेतलेला आहे. आता मी फोडणी देते मटकीला. तर इथे कढई ठेवलेली आहे आणि तेलाचा प्लीज मैत्रिणी थोडासा वापर जास्त करायचा आहे. मटकीचा रस्सा म्हटल्यावर थोडीशी तरी दिसलीच पाहिजे. तर छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत मैत्रिणी, अप्रतिम लागते. गरम गरम भातासोबत, तुम्ही कशाबरोबर पावासोबतसुद्धा अगदी खाऊ शकता. इतकी भारी भन्नाट टेस्ट लागते. मी परत सांगते, नक्की करून बघा आणि मग व्हिडिओला प्लीज लाईक करायला विसरू नका. रेसिपी तुम्हाला आवडली तर, नाहीतर बनवल्यानंतर तुम्ही व्हिडिओ परत बघा आणि मग लाईक करा व्हिडिओला. तर इथे आपलं तेल कडकडीत मस्त असं गरम झालेलं आहे. त्यानंतर हा वाटलेला मसाला मी टाकून घेतलेला आहे. तर मसाला आपल्याला खूप परतवायचा नाही आहे, कारण आपण भाजून घेतलेला आहे मसाला, जो कांदा खोबरं होतं ते लसूण. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. मी हळद नाही टाकली, हळद आपण मटकी शिजवताना टाकलेली आहे. आणि इथे आमचा जो घरगुती मसाला आहे मैत्रिणी तो टाकून घेतलेला आहे. याच्यामध्ये धनाजिरा पावडर सगळं आहे, खडे मसाले, त्याच्यामुळे मी एकच मसाल्याचा वापर करते. तर तो मसाला टाकून घेतलेला आहे. तो बघा आपला आपण जो मसाला परततोय ना त्याला बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. तर ते बघूनच अगदी तोंडाला माणसाच्या पाणी सुटतं. तर तेल थोडं आपल्याला कसं तेलामध्ये आपल्याला हा मसाला भाजायचा आहे आणि आपल्याला मसाला इथपर्यंत भाजायचा आहे की पूर्ण मसाल्याने तेल सोडलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपण शिजवतानाच टाकलेला आहे. तर माझी मटकी मस्त अशी मऊसूद शिजून झालेली आहे. आता मटकी टाकून घेते मसाल्यामध्ये, 1 मिनटं परतून घ्यायची आहे. नंतर आपल्याला कोमट पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. तर बघा किती मस्त असा रश्श्याचा कलर वेगळाच वेगळाच दिसतो मैत्रिणींनो. आपण जे चुलीवरती पूर्वी गावी बनवायचे, अगदी चुलीमध्ये खोबरं टाकायचं, लसणाची कांडी आणि कांदे पण आरामध्ये भाजले जायचे, तर त्याची खरंच वेगळीच टेस्ट यायची. तर सेम तीच टेस्ट ह्या मटकीच्या रस्स्याला आलेली आहे मैत्रिणींनो. तर नक्की करून बघा तुम्ही हा मटकीचा रस्सा. मी परत तुम्हाला सांगते, तर खूप मस्त लागतो मैत्रिणींनो, अप्रतिम लागतो या रस्स्याची टेस्ट. आणि तुम्हाला प्यायला पण गरम गरम, कोणाला सर्दी वगैरे झालेली असेल तर खरंच खूप छान. तर बघा आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवर उकळून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो खरंच रेसिपी तुम्हाला ही माझी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण एकदा घरी घरच्या माणसांना नक्की बनवून घाला. बाय मैत्रिणींनो.